नमस्कार. आपण आज मनाच्या श्लोकातला तिसरा श्लोक बघणार आहोत. तसं बघायला गेलं तर आपले समर्थ हे फारच आपल्याला त्यांनी मानसशास्त्राचा अभ्यास केलेला आहे आणि फर खरोखरच आपल्याला मनाविषयी खूप छान गोष्टी ते समजून सांगून आपल्या ऐकून ऐकून जे श्रवणाने मन बदलतं ना, तर ऐकून ऐकून तरी आपल्याला आपलं मनात बदल होईल. आपण प्रयत्न तसा करतोच आहे. म्हणून आपण तिसरा श्लोक बघूयात आपण आज. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. किती सुंदर ना. सकाळी सकाळी त्यांनी सांगितले प्रभात प्रभाती वेळ म्हणजे बघा सकाळची म्हणजे पहाटेची वेळ. आपण नुकतंच अंथरुणातनं झोप पूर्ण होऊन उठलेलं असतो. त्यावेळेला बाहेर पण वातावरण इतकं छान असतं, आपली निद्रा पूर्ण झोप पूर्ण झालेली असते. जाग आल्याबरोबर त्यांनी सांगितले रामचिंतित जावा, म्हणजे आपली जी इंद्रिय आहेत ना ती सगळी प्रसन्न असतात त्यावेळेला, म्हणून पहाटेची वेळ चांगली सांगितलेली आहे. आता आत्ताच्या दृष्टीने काहीच विचार करायचा नाही, आपण फक्त त्या पहाटेच्या वेळेचाच विचार करू. आता कोण किती वाजता उठतं कोण किती वाजता हे करतात ते आताची या कलियुगातलं हे प्रश्न सुटणारा नाहीये. म्हणून अशा वेळेस देवाचं पहाटे नाव घ्यायला सांगितलंय त्यांनी. कारण का सांगितलंय माहितीये का? कारण आपण उठल्या उठल्या आपले स रज आणि तमो गुण हे लगेच आपल्यामध्ये प्रवेश करतात आणि जोपर्यंत आपलं मन ताजं आहे, जोपर्यंत पवित्र आहे, तोपर्यंतच देवाचं चिंतन होतं. आणि म्हणून असं जर देवाचं चिंतन झालेलं मन असेल तर रजतम तर प्रवेश करणार नाहीतच, पण सात्विक आपली वृत्ती निर्माण होत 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 होईल. त्यावेळेला ते असं कोणाचं असायचं, ते संत महात्मे आहेत ना, ते ते पुरुष खरोखर धन्य आहेत की त्यांचं सकाळी उठल्यानंतर ते देवाचं नाव. म्हणून आपल्या शास्त्रात सांगितलं की सकाळी उठल्यानंतर करदर्शन घ्या, धरती मातेला नमस्कार करा. त्यासाठी श्लोक आहेत आपल्याला, कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. धरती मातेला नमस्कार म्हणजे आपले सात्विक जे आहे ना ते आपले उफाळून येतात. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की आता हे सगळं शैक्षणिक अभ्यासामध्ये आध्यात्मिक गोष्टीला तर मुलांच्या सुद्धा आणखीन सगळ्यांच्या ह्याच्यातनं फाटा मिळालेला आहे. प्रवाहाच्या विरुद्ध समर्थ सांगतात की आपण हे विचार जपायचे आहेत, कारण आज प्रवाह वेगळ्या दृष्टीने चाललेला आहे आणि आपण हे आध्यात्मिक दृष्टीचा विचार करत आहोत. म्हणून आपल्याला प्रवाहाच्या विरुद्ध पोहायचं आहे आणि ते प्रयत्न करायचे आहेत. साधकांनी हे नेहमी लक्षात ठेवावं की थोडा त्रास होईल आपल्याला या गोष्टी स्वीकारायला किंवा या गोष्टी सांगायला, कारण समाजामध्ये पण लोकांना हे कळोस्तोपर्यंत वेळ लागतो, उतरोस्तोपर्यंत वेळ लागतो. त्यांनी तशी तशी त्यांनी संस्कार उतरवण्यासाठी लोकांची वाट बघावी, तेवढे त्यांच्याजवळ हे त्यांनी कष्ट सहन करावेत. सत्य जीवनात टिकवण्याची एक एक जबाबदारी असते. म्हणून समर्थांनी आपल्याला अशांत असलेल्या अशा मनाला त्यांनी उत्तर दिलेलं आहे की म्हणून त्यांनी सांगितलं की पुढे वैखरी राम आधी वदाव. कारण वैखरी म्हणजे याचा अर्थ रजतम गुण उत्पन्न होण्याच्या अगोदर रामाचं नाव घ्या, म्हणून वैखरी. सदाचार हा सोड सांडू नये. सदाचार म्हणजे चांगलं वर्तन हे नेहमी कधीच वाया जात नाही आणि म्हणून असे जे लोक आहेत ते धन्य झालेले आहेत. तसंच त्यांनी एक उदाहरण देऊन छान सांगितलं की आपल्याकडे एक टेनिसन नावाचा कवी होता आणि त्यांच्या मनामध्ये एक मोठी समस्या होती. समर्थ खूप छान सांगतात. त्यावेळा ते म्हणतात की मी जेव्हा झोपलेलो होतो तेव्हा मला असं वाटलं की जीवन हे एक अतिशय सुंदर सौंदर्याचं सौंदर्याने भरलेलं आहे आणि जेव्हा उठलो, उठून बसलो त्यावेळेला मला असं वाटलं की जीवन आता कर्तव्य आहे, म्हणजे कर्तव्य आपलं काही करायला पाहिजे रे असं. तर त्यांना प्रश्न पडला की आता हे काय करावं. पण मग ज्ञानी लोकांनी म्हणजे संतांनी जेव्हा त्यांना उत्तर दिलेलं आहे की असा जर प्रश्न पडला असेल तर जीवनामध्ये सौंदर्य पण हवं आहे आणि कर्तव्य पण आहे आहे हवं आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी असतील तर आपण खरोखर सदाचार जीवनात आणू शकतो. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी सद्गुणाच्या वाचून सद्गुण जर आले तर दैवी गुण जीवनात येतात. म्हणून समर्थ म्हणतात परमेश्वराने आपल्याला एकदाच नरदेह दिला आहे, आपण त्याचे उत्तरायी व्हायला पाहिजे की मला देह मिळाला आहे तर त्याचा उपयोग झाला पाहिजे. समर्थ म्हणून सांगतात की सन्मार्ग तो जीवी धरणे, अन्य मार्गाचा त्याग करणे, असं त्यांनी सांगितले त्यांच्या ओवीमध्ये. म्हणून ते म्हणतात की तुम्ही बघा की कौशल्याच्या पोटी राम जन्माला कसे आले, का बरं कौशल्याचीच हे त्यांनी निवडलं असेल तर कौशल्य सत्कर्म करणारी होती, सत्कर्माची संगत तिने धरलेली होती, सदाचार तिच्या नसानसामध्ये होता. तिचे डोळे जर बघितले तर किती तिच्या डोळ्यामध्ये कधी तुम्हाला कोणाविषयीचे वाईट भावना दिसणार नाहीत. कौशल्याचे डोळे अतिशय सुंदर याच्याकरता होते की ती सगळ्यांकडे चांगल्या दृष्टीने पाहत होती. कारण याचं कारण प्रभाते मनी रामचिंतित जावा, सकाळी उठल्यापासून ते पार दिवसभरच्या क्रिया असेपर्यंत तिच्या मनामध्ये जे चिंतन होतं देवाबद्दलचं, आणि म्हणून त्याच चिंतनाने तिच्या पोटी देव जन्माला आले. इतके भाग्यवान ती कौशल्या. आणि म्हणून समर्थ सांगतात की धन्य कोण आहे की जो सकाळी, आता आत्ता जर वर्णन केलं सकाळचं तर आपल्याला आता माहिती की प्रभात कधी कधी लोकांनी सकाळ पाहिलेली पण नाहीये, कारण त्यांना ते इतके रात्री काम करून उठणारे असतात त्यावेळेला त्यांना माहिती नाही प्रभात काय आहे, ते सकाळ काय आहे, सकाळचं वातावरण काय आहे. पण ज्यांनी हे अनुभवलेले आहे पूर्वीच्या लोकांनी अनुभवलेले ते सांगू तर शकतात की खरोखर सकाळचं वातावरण कसं असतं, काय काय करावं सकाळी, कसं मग्न व्हावं देवाच्यामध्ये आणि कसे सात्विक ह्यानी आपले सत्वगुण सर्व उफाळून येतात आणि जीवनात एक प्रकारचं सौंदर्य निर्माण होतं, नाही का. असं समर्थ आपल्याला खूप खूप या मनाविषयी खूप सांगतात. म्हणून आपण आता ते पुढे पण सांगतायत आपल्याला की पापबुद्धी पण सोडून द्यावी, म्हणजे मनात काही वाईट कल्पना येणार नाहीत. तो आता आपण पुढच्या श्लोकामध्ये मना वासना दुष्ट कामा नये हा श्लोक बघूयात. आणि म्हणून समर्थांना कोटी कोटी नमस्कार करूयात आणि माझा.